आणतो लगा आपल्या गाडीचं टायर फुटलं राहते.
कुठं?
देवाला गेलो तुम्ही.
देवाला?
हं.
मग नेला?
तुला नाही नेलं.
काका नेलं ते.
हं, एकाच काकाला नेलं. अंधार होता ग बाई, अंधार होता.
हा? अंधार.
हं, मग अंधारात तुला नेलं नाही. अंधारात कसं नाही सांग बरं तुला.
मला ताप आला नाही.
ताप आला नाही वे. बर.
बाबा मला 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 देवाला नाही हवा.
देवाला नाही हो.
हं.
बरं, पुढच्या वेळेस नेतो. हा, आज आज नसतंय देव आता.
आज. हं.
सोमवारी, पुढच्या सोमवारी आपण पुढच्या सोमवारी मम्मीला पिन नेऊ, तुला पिन नेतो.
हं. आजीला?
आजीला पिन घेऊन जाऊ,
अं, गुजीला?
गुड्डीला पिन घेऊन जाऊ. आणि इकडं बघ की रात्री आपलं टायर फुटलं, गाडीचं टायर फुटलं, चाक.
कुठं? चाक.
हं, पुढचं चाक आहे का ते टायरच फुटलं.
कुठे? काय
मग काय अगं, हजार रुपये गेलं माझं रात्री, एक हजार रुपये.
कुठे? हं.
डमडम आलं तिथं आला आपल्या गावातला दत्ता मामा आहे का, गावातला दत्ता मामा चौकातला पंक्चर काढतोय ते, ती तिकडं आला डमडम घेऊन त्याचं, जिथं गाडी फुटली तिथं.
कुठं? कुठं? कुठं?
हां, मग तिथं येऊन ती पंक्चर काढली, नाही तर आम्हाला यायलाच भेटत नव्हतं रात्री.
कुठं?
आणि आईनं माळाला होतं तिकडं, आईनं माळाला होतं.
हं? हाल.
हां, लय भीती वाटत होती मला बघ रस्त्याला.
कुठं? कसला?
हां, तू असती ना एकदम भारी झालं असतं.
कुठं? आम्ही ते थांबलो घरी ते.
तू इथं घरी थांबली वे, तू माझ्या संग आली असती बरं झालं असतं.
हं. मी ते थांबलो घरी ते.
होय, तू आली असती तर मग मला भीती कसलीच वाटली नसती.
हं. मी तुम्हाला दिसलं नाही.
हां, बरं आता पुढच्या वेळेस नेतो हा तुला.
हं.
तू यायचं माझ्या संग काठी घेऊन, कायम गाडीत काठी घेऊन यायचं.
हं.
औ
अ, अ, मसला मला.
मसर आणायला <laughs> मसर नाही तिथं ना लय मारा येते तिथं माणसं, चोर येते.
हं. कुठं? चल.
हं, गाडीचं टायर फुटल्यावर काय करते सांग?
गाडी देत होते.
गाडी दिकटी होती वे.
हं. आली होते आणि गाडी दिली होती.
होय, बर,
हं. चोर आले होते आणि पुढे गेले.
होय.
हं.
मग बाकी काय चाललंय आणतो अजून?
हं.
निवांत निवांत आहे ना.
हं.
काल माझी किती पळापळ झाली बाय, तू कधी मोठी व्हायची आणि कधी मला मदत करू लागायची.
आता होते.
आता होती मोठी.
हं.
बर,
आता येते.
आज येते.
आज होती वे.
हं.
बरं बरं, आज लगेच मोठी वा.
हं.
बाय माझी असल्यानं मग मला भ्या वाटत नाही कशा सुद्धा, आणि मला एकट्याला कामाला दडपण पडत नाही मग.
होतं.
हं, अजून एक पाईप उकरायची, तू उकरू लागशील का मला? माती काढू लागशील का? कशी काढणार सांग माती?
असे.
कसं अशी काढणार वे?
असे.
आणि तो फाटकी का पॅन्ट घातली आहे? हं? तुला कपडे नाही ते का?
हं.
हां नाही ते?
हं. हं.
घरात कोणी घरात नवे नाही ती की पॅन्टा तुला?
नवे आहे ते.
नवे आहे ते वे?
तुम्हाला नवे आहे ते.
मला पण नवे आहे ते वे.
हं.
मग तू जुन्या का बरं घालतीय? हं? तू आंघोळ केली का नाही अजून?
हं?
तू आंघोळ केली का?
हं.
का बरं केली नाही?
मला मला गोदर कसला नाही.
तुला गुडीन तुला घातली नाही वे?
हं.
आका तुला आंघोळ घालती होय?
हं. हं.
बर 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 बर. आजी काय करते आपली?
हं. बसले.
होय बसले वे.
हं.
बर. मग आता तो मी एक दोन म्हणतो, तू पाठीमागे एक दोन म्हणा.
बाबा मी बाटानो.
पाठी वे? पाठी राहू दे, मी आता एक दोन म्हणतो. तुला आज मी पेन्सिल घेऊन येतो. पेन्सिल संपली आहे ना? पेन्सिल घेऊन येतो. शून्य शून्य एक एक काढायचं हो.
पप्पा पुन्हा पुणे
हा काय आणू?
अचानक आज.
आज आणू वे?
हं.
बर बर.
हे हे गावला.
गावाला वे?
हं, गाडी घेऊन.
बर बर. हॅलो,
हॅलो,
हा बोला.
आलदर बोलतोय कोळ्याचा पाहुणा.
बोला की.
हा, सरगर पाहुणा काय लोटवाडी?
हो हो, राम राम, बोला.
राम राम.
बोला.
ते आपले जाहिराती बनवायची होती हो.
कशाचं काय आहे?
अहो, कपड्याचं दुकान नाही का आपलं नाजऱ्यात मौदात आहे बघा कोळ्यात.
हाय काय?
हा,
बनवूया की.
कधी आहे मोकळं तुम्ही?
मोकळं जरा एक दोन चार दोन तीन दिवस जाऊ द्या, जरा घरची जरा आजारी येते.
बर.
हा एक दोन चार दिवस जाऊ द्या, बनवू मग
नाही लेट होते हो रक्षाबंधन जे- मग उद्या आपल्याला करायची होती डोक्यात, उद्या संध्याकाळी लावायची जुळणी.
संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी.
बरं, ती ठरवा की आधी पेमेंट हे कसं कसं काय.
मग पेमेंट किती घेताय आता पै पाहुण्यासाठी जरा म, काय आहे का नाही काय?
आयला पै पाहुणा हाय की बरं, पै पाहुण्याला काय पोट नाही का सांगा बरं. <laughs>
नाही नाही होतंय की, म्हणून म्हणतोय पै पै पाहुण्यासाठी काय आहे काय रेट?
थोडंफार करूया आता. आम्ही कसं आहे पंधरा हजार रुपये घेतो.
हा
हम्म पै पाहुण्यासाठी काय हजार एक रुपये कमी द्या.
आता हजार मग कसं होईल हो?
आयला मग कसं हो पाहुणा.
जरा हिशोबात हे करा की नाही होतंय हो म्हणून म्हणतोय. आपलं बी ना ऐका की आपलं बी आपलं ते सलगरवाल्यागत नाही गाणं.
नाही लय. हां हाय की बरं त्या
तुम्ही सलगरची ऍड केलेली मी बघितली.
त्याला पण कष्ट असतंय, हे असतंय, व्याप असतंय.
ना नाही आहे की सलगरची बघितली मग मला म्हणले ती पूनम सलगर म्हणले मिळून आमची पाहुण्यातली राहिली म्हणलं.
हां हां हां
ते आमच्या दुकानात पोरं म्हणायला मस्त केली ऍड ती.
नाही सगळीकडेच करतो तसं काय नाही.
बघू म्हणलं
अं, बघा तुम्ही किती होतं फाय मॅच जास्त फायनल जास्त वेळ हे करा लगेच रेंगळत बसायचं काय करा नाही.
बघू म्हणलं. माझ्या डोक्यात एक पाच सात हजार घ्या की.
सात हजारात होतं का दादा सांगा बरं.
ते करा काय असते बघा सगळे सगळं मिळवायसाठी करायचं मिळवू नका तर मिळवा की आपण काय नाही म्हणतोय का.
आ होय होय की.
पण आपले पै पाहुणे हे जरा थोडंफार काय तर लावा हातभर पै पाहुण्याचे.
पै पावण्यासाठी करू की बरं तेरा हजार करू.
लई होतंय हो. त्या धंदा बी तेवढा झाला पाहिजे हो. विषय ती हाय मस्त देईल मस्त इच्छा आहे ती.
अहो धंदा धंदा कसा असतो दुकान प्रसिद्ध झाल्याशिवाय धंदा कसा होणार सांगा बरं.
नाही बरोबर आहे की.
हां
नाही आपण बी नवीन आहे ह्यात म्हणून म्हणतोय हो, बाकी काय
होय की अं, असं प्रसिद्ध झाल्याशिवाय तर धंदा कसा होणार सांगा की.
नाही खरं आहे की. पण बघा जरा हिशोबान कसं होतं जरा मला सांगा की हा.
तुम्ही तुम्ही लय कमी म्हणताय हो जरा हिसाबात येऊन बोला करून टाकू मग उद्या येतो वाटल्यास मग.
बर बर चालतंय चालतंय बघू मी फोन लावतो जरा आमच्या बायकोला विचारून हा.
हा कारण कसं आहे लय एवढ्यात कमी हे होत नाही हो ये जायचं हे आमचा दिवस जातोय त्यात हो.
हा हा
हा ते वाटतंय तुम्हाला वाटतंय एक मिनिटाची रील असते बरं एक एक मिनिटाच्या रीलसाठी आम्हाला दिवस घालावा लागतो या.
बर
हा ते काय आलं आणि काय बिन पडायला असं झालं होतं सांगा बघ कितीतरी वेळा चुकत असते माणूस. ते सारखं रेटेक रेटेक घ्यायला लागतं जरा त्यानं हे होतं जरा डोकं दुखतं असले कंडिशनला.
बरोबर बरोबर. बर बर ठीक आहे ठीक आहे मी बोलून विचारून सांगतो हा.
बघायला वाटतं एक मिनिटाची रील आहे पण त्याच्या मागचं कष्ट लय असते हो.
नाही नाही बरोबर बरोबर.
हम्म, सांगा मला मग दुपारपर्यंत सांगा.
ठीक आहे ठीक आहे हा.
हा हा चालतंय. अरे आणट्या कुठे गेला आणट्या? आला का हे गेला का आपल्याला जाहिरात यायला लागली का कुठे गेला तू जाऊन? आईला आला का जाहिरात येते आपल्याला. आणटो अरे इकडे ये. आला का जाहिरात यायची आपल्याला आता इकडे ये. पळ. आता फोन आलता आपल्याला इकडे बघ की. काय केलं तुला फटाळे हाणलं बे का पाया पाय दिलं? आपल्याला जाहिरात यायची आहे जाहिरात यायची दुकानाची करायचं का पैसे येते मग लगा लय पैसा खर्च झाला लागा या आठवड्यात लागा पप्पाला आपल्या. हा तर चल आता तुझ्या काकासनी मावशीसनी अं, नानासनी नानीसनी बाय कर.
बाय म्हणाव, बाय म्हणाव.
बाय.
बाय.
पुढच्या व्हिडिओत भेटू म्हणाव.
पुढच्या व्हिडिओत भेटूया सगळ्यांना. Bye bye.
अं, म्हण की तू आणतो, म्हण की तू पुढच्या व्हिडिओत. लाचकिया.